2000 दिवाळी, 5000 किराणा सामान, 3000 साड्या येते माझ्या, 2000 पोरींचे ड्रेस. पैशा गावात एवढंच उरलं. ठीक आहे, 500 रुपये राहिले. हे घ्या तुम्ही. नको, काय लागतात ना मला भाजी बिजी, काय पान दुधाला बिधाला, काय होते माझ्याकडेच. हा.
दिवाळी आली का दिवाळ काढते माझी, काय माहिती.
बया, कपड्याचं तर लयच गरडा आहे. आज बघते, नाही तर त्यांनाच लावते बया कामाला. बरं झालं बया लवकर आलं तर. तेवढं एक काम करता का, हे कपडे तेवढे धुता का? मला लयच कसं तरी होतंय.
हा? माझ्या पोटात दुखतंय म्हणून मी आज लवकर आलोय ऑफिसवर, तर तुझं काहीतरीच नुसतं नको ते असतं.
अरे देवा.
मला आधीच माझ्या पोटात दुखतंय म्हणून मी आज लवकर आलोय.
बया, माझा बेतच फसला. जाऊ दे बया, आता नंतर त्याला बघते.
पाणी तरी आण ना ग.
जाऊन घ्या जा ना पाणी, माझं इथे मोबाईलमध्ये काम चालू आहे. जावा घे जा.
अगं, चहा वगैरे तरी दे ग आता.
मला नाही प्यायचा चहा. तुम्हाला प्यायचा असेल ना तर जाऊन बनवा तिथं चहा आणि प्याजा जा. इथे माझं मोबाईलमध्ये इम्पॉर्टंट काम चालू आहे.